बोला अलख निरंजन. Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय 17वा. जालंदरनाथ व राजा गोपीचंद ह्यांची भेट, वैराग्य स्वीकारून गोपीचंदाचे अरण्यात प्रयाण. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 17व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही योगमार्गात प्रगती होऊन दुष्टबुद्धी नष्ट होईल आणि पाठक सन्मार्गाला लागेल. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. मैनावतीने कानिफकडून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नष्ट केल्यावर दुसरे दिवशी सकाळी राजा गोपीचंद कानिफच्या शिबिरात गेला व पायांवर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला. तेव्हा कानिफने राजास सांगितले की, तू जालंदरनाथास पुरून टाकलेले स्थान दाखव. मग ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व कानिफने ती जागा पाहून येण्यास एका शिष्याला सांगितले. त्या शिष्यास ते ठिकाण दाखवून राजा परत आल्यावर कानिफने राजास विचारले की, आता कोणत्या उपायाने गुरुस बाहेर काढतोस? हे ऐकून गोपीचंदाने त्याची प्रार्थना केली की, महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हास शरण आलो आहे. माता, पिता, गुरु हे सर्व तुम्हीच आहात. मी आपला केवळ सेवक आहे. तेव्हा आता तुमच्या मनास जे योग्य वाटेल ते करावे, असे अतिशय नम्रतेने राजाने सांगितल्यावर कानिफने त्यास असे सुचविले की, राजा, तुझ्या प्राणांचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. तू प्रथम असे कर की सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड यांचे 5 तुझ्यासारखे पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपायांकरवी उत्तम कारागिरास बोलावून आणले व पंचधातूचे हुबेहूब आपल्यासारखे पुतळे करण्यास सांगितले. कारागिरांनी आपली सर्व कलाकुसर खर्ची घालून हुबेहूब राजासारखे 5 पुतळे तयार केले. नंतर एका सुमुहूर्तावर सर्व पुतळे घेऊन राजास कानिफनाथ गुरुस पुरले होते त्या ठिकाणी गेला. तेथे आपण काठावर बसून सोन्याचा पुतळा प्रथम गोपीचंदाकडून मध्यभागी ठेवविला. त्यावेळी राजास सांगितले की, कुदळ घेऊन खणण्यास सुरुवात कर. जालंदरनाथाने तुला नाव वगैरे विचारले असता ते तत्परतेने सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ. ते ऐकून राजाने कुदळ हातात घेतली व कानिफने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून ती विभूती राजाचे कपाळी लावली. मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खड्डा खणू लागला असता आतून आवाज आला की, खड्डा खणणाऱ्याने आपले नाव लवकर सांगावे. तो शब्द आतून ऐकू आल्यावर गोपीचंदाने आपले नाव सांगितले व मोठ्या चपळाईने बाहेर पडला.
गोपीचंदाचे नाव ऐकताच जालंदरचा क्रोधाग्नी भडकून उठला. तो म्हणाला, गोपीचंद असेल तर तो जळून भस्म होवो, असे शापवचन निघताच मध्यभागी ठेवलेला सुवर्णाचा पुतळा जळून गेला. ह्याच पद्धतीने इतर 4 पुतळे जालंदरनाथाच्या शापवाणीने जळून दग्ध झाले. शेवटी कानिफच्या सांगण्यावरून राजाने परत खणण्यास सुरुवात केली. तो आवाज ऐकून जालंदरनाथाने विचार केला की माझा क्रोधाग्नी सर्व ब्रह्मांड जाळून टाकणार असूनही हा गोपीचंद त्याच्या तावडीतून सुटला. ही महान आश्चर्याची गोष्ट आहे. ह्यावरून परमेश्वर त्याचा साथीदार होऊन त्याचे रक्षण करीत आहे हे निःसंशय. तेव्हा आता राजास अमर करावे असा जालंदरनाथाचा विचार ठरला व त्याने राजास विचारले, अजूनपर्यंत तू खणत आहेस, तेव्हा तू आहेस तरी कोण? तेव्हा आपले नाव सांगून कानिफने राजाचे नाव सांगितले व तो म्हणाला की, गुरुजी, मी बालक कानिफ आहे. आपला शोध करून ह्या ठिकाणी आलो आहे. माझे सारे लक्ष आपल्याकडे लागले असून आपले चरण केव्हा एकदा दृष्टीस पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खड्डा खणून आपणांस बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत आहे. ते ऐकून आतून आवाज आला की, गोपीचंद राजा अजूनपर्यंत जिवंत आहे, तर तो आता जगामध्ये अमर होऊन राहो, असा आशीर्वाद देऊन राजास आपणास बाहेर काढण्याची त्याने आज्ञा दिली. खड्डा खणण्यास पुष्कळ दिवस उलटून गेले असल्यामुळे जमीन कडक झाली होती. ही महान आश्चर्याची गोष्ट आहे. ह्यावरून परमेश्वर त्याचा साथीदार होऊन त्याचे रक्षण करीत आहे हे निःसंशय. तेव्हा आता राजास अमर करावे असा जालंदरनाथाचा विचार ठरला व त्याने राजास विचारले, अजूनपर्यंत तू खणत आहेस, तेव्हा तू आहेस तरी कोण? तेव्हा आपले नाव सांगून कानिफने राजाचे नाव सांगितले व तो म्हणाला की, गुरुजी, मी बालक कानिफ आहे. आपला शोध करून ह्या ठिकाणी आलो आहे. माझे सारे लक्ष आपल्याकडे लागले असून आपले चरण केव्हा एकदा दृष्टीस पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खड्डा खणून आपणांस बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत आहे. ते ऐकून आतून आवाज आला की, गोपीचंद राजा अजूनपर्यंत जिवंत आहे, तर तो आता जगामध्ये अमर होऊन राहो, असा आशीर्वाद देऊन राजास आपणास बाहेर काढण्याची त्याने आज्ञा दिली. खड्डा खणण्यास पुष्कळ दिवस उलटून गेले असल्यामुळे जमीन कडक झाली होती. तेव्हा जोरजोरात घाव घालताना, तुम्ही पुढे खाणू नका, शांत रहा. मग जालंदरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास काढून घेतले. तेव्हा माती बाजूला होऊन गुरुशिष्यांची नजरांजर झाली. तेव्हा कानिफ सद्गदित झाला व त्याच्या डोळ्यांतून आसवे वाहू लागली. मग जालंदरनाथ बाहेर आला व दोघेजण एकमेकांस आनंदाने कडकडून भेटले.
तेव्हा फानिफास पोटाशी धरून जालंदरनाथ म्हणाला की, ह्या वेळेस तू येथे होतास म्हणूनच राजा वाचला. इतक्यात गोपीचंदाने येऊन जालंदरनाथाचे पाय धरले. तेव्हा त्यास कवटाळून धरून त्याने त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेविला आणि आशीर्वाद दिला की प्रलयाग्नीतून तू यावत चंद्रदिवाकरऊ पृथ्वीवर राहशील. मग मैनावतीने पायांवर मस्तक ठेवून सांगितले की, महाराज, लोभ्याचे द्रव्य नष्ट झाल्यावर किंवा आंधळ्याची काठी हरवल्यावर त्याची जशी चिंतामय अवस्था होते, तशीच आज 11 वर्षे माझी अवस्था झाली होती. हे बोलत असता अविरतपणे तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. ते पाहून जालंदरनाथाने आपल्या हाताने तिचे डोळे पुसून तिचे सांत्वन केले. नंतर त्याने राजाच्या मुखावर हात फिरवून म्हटले की, तुला जे मागावयाचे असेल ते मागून घे. राज्यवैभव भोगायचे असेल तर तसे सांग, किंवा योगमार्ग घ्यावयाचा असेल तर तो मागून घे. मी तू जे मागशील ते देण्यास तयार आहे. मी तुला अमर केले आहे, पण हे राज्यवैभव चिरकाल टिकणार नाही, कारण ते सारे नाशवंत आहे, असे म्हणून त्याला विचार करण्यास सांगितले. त्यावेळी राजाच्या मनात विचार आला की राज्यवैभव शाश्वत नाही, जालंदरनाथाची योग्यता विलक्षण असून तो चिरंजीव आहे. आज 11 वर्षे खड्ड्यात राहिला असून जसाचा तसा आहे. ह्याच्या पुढे यमसुद्धा हात जोडून उभा राहणार, मग राज्याची काय प्रौढी. तेव्हा आपण आता ते अप्रतिम वैराग्यवैभव प्राप्त करून घ्यावे, असा मनाचा पूर्ण निग्रह करून त्याने जालंदरनाथास सांगितले की, गुरु महाराज, अग्नीचा स्पर्श होताच तो पदार्थ जसा अग्निमय होतो तद्वतच आता मला तुमच्यासारखे करून द्या. हे ऐकून जालंदरनाथाने मोठ्या आनंदाने त्याला शाबासकी दिली. मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून आपल्या दिव्य दृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनाथ केले. त्यावेळेस राजाला ह्या संसारातील सारे पदार्थ नाशवंत, अशाश्वत दिसू लागले. मग राजाने वडाचा चीक काढून जटांना लावला व कौपीन, लंगोटी परिधान केली. कानात मुद्रा घातल्या, शैलीकंथा अंगावर घेतली, शिंगा वाजविली, कुबडी फावडी हातात घेऊन स्वतःस नाथपंथी म्हणाविले. तसेच काखेत भस्माची झोळी व हातात भिक्षेची झोळी घेऊन तो गुरूंच्या आज्ञेची वाट बघत उभा राहिला. गोपीचंदराजा बैरागी झाल्याची बातमी नगरात व अंतःपुरात पसरल्यानंतर सर्वत्र हाहाकार माजून रडारड सुरू झाली. इकडे जालंदराने राजाला तपश्चर्येस जाव्यास सांगितले. त्यावेळेस त्याने राजास उपदेश केला, आपल्या 1800 स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास जा. भिक्षा मागताना शिंगा वाजवावी. माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे.
अशा रीतीने भिक्षेच्या भिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपाचरणास निघून जावे. मग गुरुची आज्ञा शिरसावंद्य मानून राजा स्त्रियांकडे भिक्षा मागण्यास गेला. राजाला त्या स्थितीत पाहून स्त्रियांना दुःखाचा उमाळा आला. त्यांच्या त्या शोकामुळे सारे ब्रह्मांड हेलावून गेले. राजाचे गुण, स्वरूप इत्यादी आठवून त्या दुःसह शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा सर्व स्त्रियांनी एकीमागून एक येऊन त्यास गराडा घातला. त्या त्याची प्रार्थना करू लागल्या की ईश्वरी सत्तेने जे व्हायचे तेच झाले, पण आता येथेच राहून योगमार्गाचे आचरण करावे, दूर कोठे जाऊ नये. आम्ही विषय सुखाकरता आपला छळ करणार नाही. तुमच्या मुखचंद्राकडे बघूनच आनंद मानून राहू. हुकूम कराल तेथे पर्णकुटी बांधून देऊ, तेथे आपण खुशाल राहावे. आम्ही आपली सेवाचाकरी करीत सुखाने कालक्रमणा करू. अशा प्रकारे स्त्रियांनी त्यास तेथेच राहण्याविषयी खूप आग्रह केला. पण राजाने त्यांच्याकडे अगदी दुर्लक्ष करून त्यांचा धिक्कार केला व त्यांना तेथून दूर जाण्यास बजावलं. परंतु मोहपाशात गुंतल्यामुळे स्त्रिया तेथून दूर जाईनात. त्या म्हणाल्या, नाथ, आपल्याबरोबर गोड गोड गोष्टी कोण करणार? तेव्हा राजा म्हणाला, माझ्या शिंगा कुबडी ह्या मजजवळ बोलतील. नंतर असेच काही प्रश्न विचारल्यावर त्याने सांगितले की जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरूण मला पुरेल, कुबडी व फावडी माझ्या दोन्ही बाजूस झोपतील. धुनी पेटवून मी थंडीचे निवारण करीन. व्याघ्रांवर वज्रासन घालून बसल्यावर हजारो बायका पुरुष माझी हांजी हांजी करण्यास तयार होतील. घरोघर माझे आईबाप, भाऊ, बहीण असतील, ती माझ्यावर प्रेम करतील. कंदमुळांची गोडी पंचपक्वान्नाहून अधिक आहे. कौपीन फाटल्यावर इंद्रियदमनाचा कासोटा घाली. अंगावर पांघरलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन. सगुण निर्गुण ह्या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटणार नाही. आगम निगम ह्याच्या बळकट तारा त्यांना आहे, त्या कधीच तुटणार नाही. कुबडी फावडी जीर्ण झाल्यावर खेचरी भूचरी या दोन अदेय विदेय ह्या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मी ही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन व शेवटी मोक्ष मुक्ती ह्या शैलीचे भूषण मी मिरवीन. अशा प्रकारे बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालाव्यास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटण्यास जवळ येऊ लागल्या. तेव्हा राजाने कुबडी फावडी त्यांना मारण्यासाठी उगारल्या. ते पाहून मैनावती शिजविलेले अन्न घेऊन आली व त्याला भिक्षा वाढू लागली. मग भिक्षा घेऊन तो तिच्या पाया पडून जालंदराकडे गेला. त्याने घडलेला सर्व वृत्तांत त्याला सांगितला. मागाहून मैनावतीही लगेच आली व तिनेही तीच हकीकत सांगितली.
मग 3 दिवस राजाला आपलेजवळ ठेवून घेऊन जालंधराने त्यास परोपरीने उपदेश केला व शेवटी राजास बद्रिकाश्रम तप करण्यासाठी जाऊन लोखंडी काट्यावर अंगठा ठेवून 12 वर्षे तप करण्याची आज्ञा दिली. त्या क्षणीच राजा तिकडे जाव्यास निघाला. राजास पोचविण्यास कोस 2 कोसपर्यंत कानिफ, जालंधर व प्रधानादी लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती. त्याच्या जाण्याने सर्व नगर दुःखसागरात बुडून गेले. लुमावतीला मुक्ताचंद नामवाचा मुलगा होता. त्याला लोकांनी सिंहासनावर बसविले. त्याचा स्वतः जालंधरनाथाने राज्याभिषेक केला व प्रधान, सरदार इत्यादी सर्वांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वस्त्रालंकार देऊन त्यांची संभावना केली. नंतर अंतःपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे सांत्वन केले व मुक्तचंदास गोपीचंदाने ठिकाणी मानून समाधानाने राहाव्यास सांगितले. नंतर जालंधर, कानिफ व त्यांचे शिष्यांसह 6 महिने तेथे राहिला व त्याने आपल्या देखरेखीखाली सर्व राण्यांची नीट व्यवस्था लावून दिली. नवनाथ कथासार 17वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही योगमार्गात प्रगती होऊन दुष्टबुद्धी नष्ट होईल आणि पाठक सन्मार्गाला लागेल. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या.